आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ज्येष्ठ नागरिकांच्या बँक खात्यात 10,000 रुपये जमा, आताच पहा याद्या. अकाउंट ऑफ सिनियर सिटीजन 25 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारत सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आयकर सवलत जाहीर केली आहे, जी विशेषतः 75 वर्ष व त्याहून अधिक वयाच्या नागरिकांसाठी लागू केली आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांना या नव्या धोरणामुळे मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. या लेखात आपण ह्या योजनेची सविस्तर माहिती, लाभार्थ्यांसाठी आवश्यक पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया याबद्दल सखोल माहिती घेऊया. नवीन आयकर सवलतीचा पार्श्वभूमी. भारतीय अर्थव्यवस्थेत ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत चालली आहे. आयुर्मान वाढल्यामुळे वयोवृद्ध लोकसंख्या प्रमाण देखील वाढत आहे. अशा परिस्थितीत सरकारला समाजातील या महत्त्वपूर्ण घटकांच्या आर्थिक गरजा आणि आव्हाने याचा विचार करणे आवश्यक झाले आहे. याचाच एक भाग म्हणून वित्त मंत्रालयाने 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष आयकर सवलतीचा प्रस्ताव मांडला, जो अर्थसंकल्पात समाविष्ट करण्यात आला आणि नंतर अंमलात आणला गेला. योजनेचे प्रमुख वैशिष्ट्ये: करमुक्त उत्पन्न. या नवीन धोरणानुसार 75 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या पेन्शन आणि व्याज उत्पन्नावर आयकर भरण्यापासून सूट मिळणार आहे. ही एक क्रांतिकारी सवलत आहे, जी अनेक वयोवृद्ध नागरिकांचे जीवन सुलभ करणार आहे. सरकारने या निर्णयामागे ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक ओझ्यात कमी करण्याचा आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्याचा उद्देश ठेवला आहे. पेन्शन आणि व्याज उत्पन्नावर विशेष लक्ष. योजनेअंतर्गत आणि केवळ दोन प्रकारच्या उत्पन्नावर विशेष सवलत मिळेल. पेन्शन उत्पन्न, सरकारी किंवा खाजगी क्षेत्रातून मिळणारे निवृत्तीवेतन, व्याज उत्पन्न, बँक खाती, सावधी ठेवी किंवा पोस्ट ऑफिस योजनांमधून मिळणारे व्याज. ह्या दोन उत्पन्न स्रोतावर आयकर सवलत मिळणे हे ज्येष्ठ नागरिकांच्या बचतीला प्रोत्साहन देणारे आहे, कारण बहुतांश ज्येष्ठ नागरिक याचा उत्पन्नावर अवलंबून असतात. पात्रता वयोमर्यादा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही करदात्याचे वय किमान 75 वर्षे किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक आहे. वय सिद्ध करण्यासाठी खालील कागदपत्रापैकी कोणते एक सादर करावे लागेल. Aadhaar card, PAN card, passport, जन्म प्रमाणपत्र, इतर सरकारमान्य वयाचे पुरावे. उत्पन्नाचे स्रोत. या सवलतीचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांकडे केवळ पेन्शन आणि व्याजाचेच उत्पन्न असणे आवश्यक आहे. जर त्यांच्याकडे इतर कोणतेही उत्पन्न असेल की जसे की भाडे उत्पन्न, व्यावसायिक उत्पन्न, भांडवली नफा, इतर स्रोतांमधून मिळणारे उत्पन्न, तर ते या विशेष सवलतीसाठी अपात्र ठरतील. तथापि त्यांना नियमित ज्येष्ठ नागरिकांसाठी झालेल्या इतर सवलती मिळू शकतात. महत्त्वाच्या अटी आणि शर्ती. बँक खाते जोडणी. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे बँक खाते आयकर विभागाशी जोडणे अनिवार्य आहे. यामुळे कर प्राधिकरणांना उत्पन्नाचे स्रोत सहज तपासता येतील आणि प्रक्रिया पारदर्शक राहील. या जोडणीसाठी ज्येष्ठ नागरिकांनी त्यांचे पॅन कार्ड त्यांचे बँक खात्याशी लिंक केलेले असणे आवश्यक आहे. एकमेव उत्पन्न स्रोत निकष. जर ज्येष्ठ नागरिकांकडे पेन्शन आणि व्याज व्यतिरिक्त इतर कोणतेही उत्पन्न असेल तर ते ह्या विशेष सवलतीसाठी अपात्र ठरतील. ही अट अत्यंत कठोरपणे पाळली जाते आणि उत्पन्नाच्या सर्व स्रोतांची वार्षिक तपासणी केली जाते. वार्षिक प्रमाणपत्र सादरीकरण. लाभार्थी ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी जीवन प्रमाणपत्र, लाईफ सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक आहे, जेणेकरून सरकारला त्यांच्या लाभाच्या पात्रतेची पुष्टी करता येईल. हे प्रमाणपत्र पेन्शन वितरण करण्याकडे बँकेकडे किंवा आयकर कार्यालयात सादर करावे लागेल. अर्ज प्रक्रिया. ह्या विशेष सवलतीचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना खालील प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. आयकर रिटर्न दाखल करणे. पात्र ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या पेन्शन आणि व्याज उत्पन्नावर कर माफीचा दावा करण्यासाठी वार्षिक आयकर ITR दाखल करणे आवश्यक आहे. यासाठी ITR 1 form वापरला जाऊ शकतो. आवश्यक कागदपत्रे. अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. वयाचा पुरावा, Aadhaar card, PAN card, passport, pension उत्पन्नाचे प्रमाणपत्र फॉर्म नंबर 16 किंवा पेन्शन स्लिप, बँक व्याज उत्पन्नाचे प्रमाणपत्र फॉर्म 16A किंवा स्टेट बँक स्टेटमेंट, पॅन कार्डची प्रत, आधार कार्डची प्रत, निवासाचा पुरावा, घोषणापत्र. ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन आणि व्याज व्यतिरिक्त इतर कोणतेही उत्पन्न नसल्याचे घोषणापत्र सादर करावे लागेल. या घोषणापत्रावर सही करून आयकर विभागाला सादर करावे लागेल. योजनेचे फायदे. आर्थिक स्थैर्य. सेवानिवृत्तीनंतर ज्येष्ठ नागरिकांना आयकर भरण्यापासून सूट मिळाल्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा होईल. या बचत केलेल्या रकमेचा उपयोग त्यांच्या आरोग्य खर्च, दैनंदिन गरजा आणि इतर तातडीच्या खर्चासाठी करता येईल. प्रशासकीय सुलभता. ह्या योजनेमुळे ज्येष्ठ नागरिकांना आयकर भरण्याची आणि त्यासंबंधित कागदपत्रे व्यवस्थापित करण्याचा गुंतागुंत टाळता येईल. हे विशेषतः ज्येष्ठ नागरिक व्यक्तीसाठी एक मोठा दिलासा आहे. त्यांना प्रशासकीय प्रक्रिया जमवणे कठीण जाते. बचतीला प्रोत्साहन. या सवलतीमुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या पैशाची बचत बँक खात्यामध्ये, सावधी ठेवीमध्ये किंवा पोस्ट ऑफिसमध्ये योजनामध्ये करण्यास प्रोत्साहन मिळेल, कारण त्यातून मिळणारे व्याज आता करमुक्त होईल. भारत सरकारची ही नवीन आयकर सवलत 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. पेन्शन आणि व्याज उत्पन्नावरील करमाफी अनेक ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक स्थैर्य देण्यास मदत करेल. तथापि या सवलतीचा लाभ घेण्यासाठी विशिष्ट पात्रता निकष आणि अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिकांनी ह्या योजनेविषयी अधिक माहितीसाठी त्यांच्या नजीकच्या आयकर कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा आयकर विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. तसेच कर सल्लागाराचा किंवा वित्तीय विभाग सल्लागाराचा सल्ला घेणे देखील फायदेशीर ठरू शकते, जेणेकरून त्यांना ह्या सवलतीचा लाभ, पूर्ण लाभ घेता येईल आणि आपल्या सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक चिंता कमी होईल. भारत सरकारचा हा उपक्रम खरोखर स्वागतार्ह आहे, कारण तो समाजातील सर्वात अनुभवी आणि मूल्यवान घटकाला सन्मान आणि सुरक्षा देतो. ज्येष्ठ नागरिकांना दिलेली ही सवलत त्यांच्या देशासाठी केलेल्या योगदानाचा एक छोटासा एक आपण महत्त्वपूर्ण परतावा आहे.